हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय आठवा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. एकविसाव्या श्लोकाचं तात्पर्य सहाव्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
आता पुढे प्रभुपाद ब्रह्मसंहितेतला जो दुसरा म्हणजे ह्या आपण जो वाचला चिंतामणी प्रकरण, त्यातला पुढचा श्लोक आहे, त्याबद्दल माहिती देत आहेत, तो वाचूया. भगवंत वेणुवादन करीत असतात. वेणुम क्वणंतम, तर हा श्लोक आहे. वेणुम क्वणंतम अरविंद दलायताक्षम बर्हावतम समसित अंबु सुंदरांगम कंदर्पकोटि कमनीय विशेष शोभम गोविंदम आदिपुरुषम तम अहं भजामी. वेणुम क्वणंतम, तर वेणुम म्हणजे काय? भगवंतांची जी बासरी असते ती. क्वणंतम म्हणजे भगवंत ती बासरी वाजवतात. तर भगवंत वेणुवादन करीत असतात. त्यांचे दिव्य रूप हे साऱ्या ब्रह्मांडात अत्यंत आकर्षक आहे. तर अशा भगवंतांचं रूप कसं आहे? अतिशय आकर्षक आहे, अतिशय मनाला मोहून घेणारं असं भगवंतांचं रूप आहे. त्यांचे नेत्र कमलदलाप्रमाणे आहेत. या श्लोकात आपण वाचलं अरविंद दलाय ताक्षम. तर अरविंद म्हणजे कमळ, दल म्हणजे कमळाची पाकळी, अरविंद दल कमळाची पाकळी. अरविंद दल आयात अक्षम, तर आयात म्हणजे काय? खुललेली, पूर्णपणे उमललेली अशी कमळाची पाकळी असते. तर ती कशी असते? अशी विशाल मोठी असते. आणि अक्ष म्हणजे नेत्र, तर भगवंतांचे विशाल असे नेत्र आहेत, ते कमलदलाप्रमाणे आहेत. आणि त्यांच्या देहाचा वर्ण हा मेघवर्णाप्रमाणे आहे. तर भगवंतांच्या वर्ण कसा आहे दिला आहे? असित अंबु सुंदरांगम. असित म्हणजे काय आहे? निळा रंग. असित अंबु, अंबु म्हणजे ढग, जे निळसर ढंगा निळसर रंगाचे ढग असतात, तसं सुंदर अंगम, भगवंतांचं सुंदर अंग आहे. <clears throat> श्रीकृष्ण इतके सुंदर आणि आकर्षक आहेत की त्यांचे सौंदर्य हजारो मदनांच्या सौंदर्याला मागे टाकते. तर मदन म्हणजे कोण आहे? कामदेव. कामदेव आहे तो सुंदर आहे हा, आणि मदन हा सगळ्यांना मोहून घेतो. मात्र भगवंतांबद्दल काय म्हटलंय की भगवंत कंदर्प कोटी कमनीय, म्हणजे कोटी कोटी कंदर्पांच्या सौंदर्यालाही भगवंत मागे टाकणारे आहेत. कमनीय असं विलोभनीय भगवंतांचं रूप आहे. विशेष शोभम, भगवंतांच्या रूपाची विशेष अशी शोभा आहे. तर अशा भगवंतांना एक नाव आहे मदन मोहन, कारण मदन जो कामदेव आहे तो भगवान श्रीकृष्णांना पाहतो तेव्हा तो मोहून जातो. पुढे वाचते आहे, ते केशरी वस्त्र परिधान करतात. तर भगवान श्रीकृष्ण नेहमी पिवळा पितांबर घालतात, पिवळी धोती नेसतात. त्यांच्या कंठी वैजयंती माळा आहे. तर अतिशय सुंदर अशी वैजयंती माळा सदैव भगवंतांच्या गळ्यात असते आणि सुंदर मयूर पंख आहे. तर बर्हावतम सम असं आपण वाचलं तर बर्हा म्हणजे काय? मोर पंख, आणि बर्हा अव सत अवतन सम, तर म्हणजेच काय, भगवंतांच्या मस्तकाचा शृंगार हा मोरपंख करत आहे. <clears throat> पुढे लिहिलं आहे, भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण आपल्या स्वतःच्या धामाचे, गोलोक वृंदावनाचे केवळ मोजकेच वर्णन करतात. जसं आता आपण हा या एकविसाव्या श्लोकात धामाचं वर्णन आहे, अगदी मोजकं मिळालं आहे. हे गोलोक वृंदावन धाम आध्यात्मिक जगतामध्ये सर्वश्रेष्ठ आहे आणि याचे विस्तृत वर्णन ब्रह्मसंहितेमध्ये करण्यात आले आहे, ज्याबद्दल आत्ताच आपण चर्चा केली. वेदांमध्येही कठोपनिषद एक पॉईंट तीन पॉईंट अकरा मध्ये सांगण्यात आले आहे की भगवत धामाहून श्रेष्ठ असे इतर कोणतेही धाम नाही आणि ते म्हणजेच परम लक्ष आहे. पुरुषांना परम किंचितचा काष्टा परमा गतीही. पुढे वाचते आहे, जेव्हा मनुष्याला भगवत धामाची प्राप्ती होते तेव्हा तो मनुष्य भौतिक जगतात पुन्हा कधीच येत नाही. जसं आपण या श्लोकाची दुसरी ओळ वाचली, यम प्राप्य न निवर्तन्ते तद्धाम परमम मम. भगवत धामात गेलेला व्यक्ती आहे त्याला पुन्हा या भौतिक जगतात यायला लागत नाही.
भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे परमधाम हे गुणात्मक दृष्ट्या सारखेच असल्यामुळे त्यांच्यामध्ये मुळीच भेद नाही. भगवंत आणि भगवंतांचं धाम दोन्ही दिव्य आहे, क्वालिटेटिव्हली सेम आहे गुणात्मक दृष्ट्या, आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये काहीच भेद नाहीये, फरक नाहीये. तर एक एका प्रवचनात मी ऐकलं होतं भगवंतांच्या धामाबद्दल, ते सांगते की आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे की आपण आहोत ते भगवंतांचे अंश आहोत आणि आपण भगवंतांच्या या धामाचेच रहिवासी आहोत, आणि त्यामुळे आपण या भौतिक जगतामध्ये गुंतून पडायचं नाही, आसक्त व्हायचं नाही, आपली कर्तव्य पार पाडायची, पण आपण कृष्ण भक्तीमध्ये आणखीन आणखीन दृढ होत जायचं आणि भगवंतांप्रती आसक्ती आहे, भगवंतांच्या सेवेप्रती, भगवंतांच्या नामाप्रती, भगवंतांच्या श्रवणाप्रती आपली आसक्ती वाढायला हवी. आणि यासाठी आपण नेहमी रोज भगवंतांबद्दल श्रवण करायला हवं. पुढे वाचते आहे, भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे परमधाम हे गुणात्मक दृष्ट्या, हे झालं आपलं. या पृथ्वीवर दिल्लीच्या दक्षिण पूर्व दिशेला नव्वद मैल अंतरावर असलेले वृंदावन म्हणजे आध्यात्मिक विश्वातील परमधाम गोलोक वृंदावनाची प्रतिकृतीच आहे. तर भगवंत ज्या गोलोकधामात जशा लीला करता आहेत त्याच लीला भगवंत या भौतिक जगतात जे पृथ्वीवर भग प्रभुपादांनी सांगितलंय की अशा अशा ठिकाणी हे वृंदावन आहे, तिथेही भगवंत आपल्या पार्षदांबरोबर लीला करतात. जेव्हा श्रीकृष्ण पृथ्वी तलावर अवतीर्ण झाले त्यावेळी त्यांनी या वृंदावनातच लीला केल्या. वृंदावन भारतामधील मथुरा जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याचे क्षेत्रफळ चौऱ्याऐंशी मैल आहे. तर कुणी म्हणेल, अरे हे का प्रभुपाद इथे देत आहेत, आम्हाला माहिती आहे की की वृंदावन भारतात आहे, मथुरा जिल्ह्यात आहे वगैरे. तर वैष्णवाचार्य समजवतात की प्रभुपादांनी ही भगवद्गीता लिहिली आहे, तर ती केवळ आपणच वाचणार आहोत का भारतीय? नाही, भारताबाहेरील लोकही ही वाचणार आहे. जगभरात याचं वाचन केलं जातं, या भगवद्गीतेचं वाटप केलं जातं आणि त्यामुळे त्या लोकांना उत्सुकता असते की हे जे प्रभुपाद इथे उल्लेख करतायत हे भारतातलं वृंदावन आहे, ते नक्की कुठे आहे.
तर असे हे जे भगवंत आहेत ते आपल्या सगळ्यांवर कृपा करण्यासाठी द्वापार युगात या वृंदावनात अवतीर्ण झाले आणि त्यांनी अतिशय सुंदर अशा लीला केल्या आणि सगळ्यांना मोहून घेतलं. आणि त्याच वृंदावनात राहणारे भगवान श्रीकृष्ण आहेत ते आत्ता आपण ही जी भगवद्गीता वाचत आहोत त्या प्रसंगी कुठे आहेत? कुरुक्षेत्र या रणभूमीवर आहेत आणि अर्जुनाला उपदेश देत आहेत. आणि आपल्या म्हणजे अर्जुन आहे त्याला सांगत आहेत की मनुष्याने आपल्या जीवनाचं जे परम लक्ष आहे, परमधाम कोणतं आहे, काय आहे, कसं प्राप्त करायचं, अनन्य भक्तीने प्राप्त करायचं, याविषयी सगळं वर्णन भगवंत करत आहेत. तर आपला हा एकविसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.